सकाळी सकाळी उठल्यावर सर्वात प्रथम नाश्त्याचाच विचार मनात येतो. उशीर झाला की बाहेर जास्तीचे पैसे खर्च करून काहीतरी खातो. आता असं करायची गरज पडणार नाही. कुरमुऱ्यामध्ये दही मिसळून मस्त भन्नाट पदार्थ तुम्हाला बनवून दाखवणार आहे आणि तो सर्वांचा आवडीचाच आहे आणि सोबतच अशी मस्त अमेझिंग टेस्टी फ्लेवरची खमंग चटणी. तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता लगेच पदार्थ बनवायला घेऊ. सर्वात प्रथम आपल्याला ह्या नाश्त्यासाठी चटणी बनवणं फारच गरजेचं आहे. गरम गरम हा नाश्ता चटणीबरोबर चांगला लागतो. तर त्यासाठी पॅनमध्ये 1 ते 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की इथे आपल्याला अर्धा ते 1 चमचा मोहरी घ्यायची आहे आणि सोबतच 1 चमचा चण्याची डाळ घ्यायची आहे. फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा हिंग वापरायचे आहे आणि गॅसला एकदम मंद आचेवर करायचा आहे. आणि ह्या जिन्नसांना आपल्याला थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे डाळीचा रंग आपल्याला थोडासा चेंज पाहिजे. तुम्ही चण्याच्या डाळीऐवजी थोडीशी उडद डाळ वापरलं तरी चालेल किंवा चण्याची डाळ आणि उडद डाळ दोन्ही वापरलं तरी चालेल. आपल्याला जास्त ओव्हर कुकिंग नाही करायचं आहे, हलकासा चण्याच्या डाळीचा रंग वेगळा व्हायला पाहिजे. आता याच्यामध्ये आपल्याला 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि सोबतच एक कांदा कापायचा आहे. कांद्याला तुम्ही बारीक नाही कापून घेतलं तरी चालेल, असा उभा कापून घेतलं तरी चालेल. आणि कांद्याला आपल्याला एकाच मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण थोडंसं भाजलं जायला पाहिजे, म्हणजेच की हलकेसे डाग पडायला पाहिजे आणि कांदे थोडेसे ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे. तर मंडळी, आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये लसूण आणि कांदे चांगल्या प्रकारे परतवून तयार झालेले आहेत, म्हणजे की लसणाला हलकेसे डाग पडलेले आहेत आणि कांदे ट्रान्सपरंट दिसायला लागलेले आहेत. आता ह्यावेळेस इथे आपल्याला तिखटपणासाठी 2 ते 3 बेडगी मिरच्या वापरत आहे आणि रंग सुद्धा चांगला येईल म्हणून बेडगी मिरच्या इथे वापरत आहे. तुम्ही कोणत्याही लाल सुक्या मिरच्या वापरू शकता. आणि पुन्हा आपल्याला काही सेकंद यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजेच की मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मंडळी, इथे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे परतवून तयार झालेले आहेत. कांदेही व्यवस्थितपणे परतवून घेतलेले आहे, मिरचीचाही कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे आणि लसूण सुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये भाजले गेले आहे. इथे आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे आणि चटणीची टेस्ट बॅलन्स राहण्यासाठी इथे आपल्याला थोडीशी चिंच वापरायची आहे. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचं आहे, म्हणजेच की एक 10 ते 15 सेकंद परतून घ्यायचं आहे. आता इथे चटणीसाठी मी कोणतंही खोबरं वापरणार नाही, म्हणजे ओलं किंवा सुकं खोबरं वापरणार नाही किंवा खोबऱ्याची पावडर नाही वापरणार आहे. पुढे बघत जावा मी काय वापरत आहे. अगोदर ह्याला पॅनच्या बाहेर काढू आणि या मसाल्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. तर मंडळी, चटणीचा मसाला पूर्ण झाला की चटणीचा बाइंडिंगसाठी आपल्याला इथे शेंगदाणे वापरायचे आहेत आणि शेंगदाण्याला चांगला लाल डाग पडेपर्यंत आपल्याला गॅसला मध्यम आचेवर करून भाजून घ्यायचा आहे. शेंगदाण्यामध्ये तेल वगैरे काहीच टाकायची गरज नाही, फक्त ह्याला लाल डाग पडायला पाहिजे आणि थोडेसे चटकायला पाहिजे. मंडळी, आपण पाहू शकता शेंगदाण्याला हलकासा डाग पडलेला आहे आणि चटचट चटकायला लागले की आपल्याला शेंगदाणे काढून एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. अगोदर गॅस बंद करू आणि तुम्हाला मी शेंगदाण्याचं प्रमाण सांगायला विसरून गेलो.
30 ते 35 ग्राम शेंगदाणे घ्यायचे आहेत. कोणतीही घरातली एक वाटी घ्या आणि त्या वाटीने अर्धी वाटी तुम्हाला शेंगदाणे घ्यायचे आहेत. आता ह्या शेंगदाण्याला बाहेर काढून आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजल्यानंतर थंड झाली की ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि सोबतच आपल्याला जो मसाला बनवून ठेवला होता ना, तो मसाला सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण काढून घ्यायचा आहे. मसाला सुद्धा चांगल्या प्रकारे थंड व्हायला पाहिजे बरं का, नाहीतर तुम्ही गरम गरमच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार तर मिक्सरचं भांडं खराब होण्याची जास्त शक्यता आहे. आता ह्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हो, तुम्हाला साखर आवडत असेल तर तुम्ही 1 चमचा साखर सुद्धा वापरू शकता. साखर वापरल्याने चव बॅलन्स राहते, पण मला साखर आवडत नाही म्हणून मी साखर नाही टाकत आहे. आता ह्या चटणीला आपल्याला असंच कोरडं वाटून घ्यायचं आहे अगोदर, नंतर मग तुम्हाला गरजेनुसार ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला कशी चटणी खायला आवडते, पातळ किंवा थोडीशी घट्ट, त्यानुसारच पाणी टाकून एकदम बारीक वाटून घ्या. चटणीला वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आपण पाहू शकता मी चटणीची कन्सिस्टन्सी मीडियम थिकमध्ये ठेवलेली आहे. तुम्ही ह्यापेक्षा घट्ट ठेवू शकता तुम्हाला आवडत असेल तर. मला अशी मीडियम टाईपमध्ये चटणी खायला आवडते. आणि चटणी एकदम बारीक वाटून झालेली आहे, जितकी शक्य असेल तितकी आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता या चटणीला आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्याशिवाय या चटणीला टेस्ट येणार नाही. तर फोडणीसाठी जास्त काय नाही, फोडणी पॅनमध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल गरम करायचं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा जिरे टाकायचा आहे, 2 गोलवाल्या सुक्या मिरच्या, तुम्ही सुक्या उभ्या मिरच्या सुद्धा म्हणजे लांबुळक्या मिरच्या सुद्धा वापरू शकता. आणि शेवटी थोडेसे कढीपत्ता टाकायचा आहे. या फोडणीच्या पॅनला असं फक्त फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे तडका चांगल्या प्रकारे परतवून तयार होईल आणि आरामात आपल्याला असं वरतून पसरवायचं आहे. झाली की नाही मंडळी, फटाफट 5 ते 7 मिनिटांमध्ये चटणी तयार. चला तर मंडळी ह्याला थोड्या वेळ बाजूला ठेवू आणि नाश्ता बनवायला घेऊ. तर मंडळी नाश्ता बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक रवा काढून घ्यायचा आहे. हा रवा मी 100 ग्राम घेतलेला आहे. अशी कोणतीही वाटी सेट करा आणि ही वाटी मी अर्ध्या कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे, म्हणजेच की अर्धा कप हे रवा आहे. तुम्ही जाड रवा वापरत असाल तर त्याला थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने मी रवा घेतला आहे त्याच वाटीने अगोदर 1 वाटी पाणी ह्या रव्यामध्ये मिक्स करतो आणि चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचा आहे. रवा चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये एकजीव व्हायला पाहिजे. पाण्यामध्ये आपल्याला रवा भिजत ठेवायचा आहे. काय होणार माहिती आहे काय, पाण्यामध्ये भिजत ठेवलं, पाण्यामध्ये ह्या रव्याचा स्टार्च निघून जातो आणि रवा चांगल्या प्रकारे फुगतो. आणि रवा चांगल्या प्रकारे फुगल्यावर बेस्ट कॉम्बिनेशन आहे. ही रेसिपी बनवताना जे आपण जिन्नस वापरणार आहे त्याच्यामध्ये रवा परफेक्ट वापरल्यावरच परफेक्ट रिझल्ट सुद्धा येणार, म्हणून रवा चांगल्या प्रकारे अगोदर भिजणं फारच महत्त्वाचं आहे. आता याला एक 5 ते 7 मिनिटं असंच सोडून देऊ चांगल्या प्रकारे सेट होण्यासाठी. आता रवा भिजत ठेवला तर आता बारी कुरमुऱ्याची. आता ज्या वाटीने मी रवा घेतला आहे त्याच वाटीने 2 वाटी आपल्याला कुरमुरे घ्यायचे आहेत, म्हणजेच मुरमुरा सुद्धा ह्याला बोललं जातं किंवा चुरमुरे सुद्धा बोललं जातं. नाव काही पण द्या, आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ह्याला बोललं जातं. ही झाली एक वाटी घेतली, ही झाली दुसरी वाटी, आता ही अर्धी वाटी, म्हणजे जवळपास एक वाटी रव्यासाठी अडीच वाटी आपल्याला कुरमुरे पाहिजेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दही मिक्स करायची आहे. दही घेतलेली आहे 1 वाटी, म्हणजेच की 100 ग्राम मी दही घेतलेली आहे. तुम्ही वाटलंच तर जास्त आंबट दही वापरत असाल तर जवळपास अर्धी वाटी तुम्ही ह्याच्यामध्ये दही वापरायची आहे. आता आपल्याला कुरमुऱ्याला दहीमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. दहीमध्ये काय एकजीव करायचं आहे, दही आणि कुरमुऱ्याची टेस्ट चांगली येईल. पाण्यामध्ये एकजीव करायचं नाही. दह्यामध्ये कुरमुरे मुरले की चव चांगली येते या नाश्त्याला. सकाळी उठता क्षणी सर्वांना पडणारा एकच प्रश्न, नाश्त्यामध्ये कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट काय बनवायचं, तर पोहे आणि उपम्याला मस्त पर्याय आहे हा मुरमुऱ्याचा नाश्ता. एकदा बनवा आणि दरवेळी तुम्ही अशाच पद्धतीने हा नाश्ता बनवणार, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल व्हिडिओ बघण्यासाठी तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. असं चांगल्या प्रकारे कुरमुरे दह्यामध्ये एकजीव झालेले आहेत. आता काय करायचं, अगोदर आपल्याला कुरमुरे वाटून घ्यायचे आहेत, म्हणून ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये कुरमुऱ्याला काढून घ्यायचं आहे. आणि आत्ता ह्याच्यामध्ये पाणी नाही वापरायचं, कधी वापरायचं ते तुम्हाला पुढे कळेल, व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की द्या. आता ह्याला एकदम जाडसर वाटून घेतो मी. तर पाहू शकता मंडळी, कुरमुऱ्याला मी जाडसर वाटून घेतलेला आहे. कुरमुरे वाटत जात नसतील तर त्यामध्ये 2 ते 3 चमचे तुम्ही पाणी टाकू शकता आणि असं जाडसर वाटून घ्यायचं आहे अगोदर. आता याच्यामध्ये काही जिन्नस आपण मिक्स करणार आहे, ज्याच्याने ह्याची चवही चांगली येईल, टेक्स्चरही चांगलं येईल आणि नाश्त्याचा कुरकुरीतपणा वाढेल, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. अगोदर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सोबतच इथे आपल्याला 2 चमचे बेसन वापरायचं आहे. बॅटरचं टेक्स्चर चांगलं येणार आणि चव चांगली येणार बेसनमुळे. आणि सोबतच 2 चमचे मैदा वापरायचा आहे. मैदा जागी तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल किंवा गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल, पण गव्हाच्या पिठाने ह्या नाश्त्याला सॉफ्टनेसपणा येतो, म्हणजे नरमपणा येतो आणि मैद्याने कुरकुरीतपणा जास्त वाढतो. आता इथे आपल्याला ह्याच्याबरोबर आपल्याला रवा सुद्धा वाटून घ्यायचा आहे. जो आपण भिजत ठेवला होता ना तोच रवा आहे, तो रवा संपूर्ण ह्याच्यामध्ये काढून घ्यायचा आहे. अगोदर 1 ते 2 वेळा मिक्सरला फिरवून घ्या. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी किंवा पावणा वाटी पाणी वापरायचं आहे आणि डोशाच्या बॅटर सारखं हे बॅटर आपल्याला बनवायचं आहे. कुरमुऱ्याचं बॅटर वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढायचं आहे. आणि पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी मी अशी ठेवलेली आहे. आपण नॉर्मल डोसे बनवतो ना तांदळाचे, तशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही करायचं. इडलीच्या बॅटर सारखं नाही बनवायचं, आपल्याला डोशाच्या बॅटर सारखंच हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. म्हणून योग्य कन्सिस्टन्सी येणं फारच महत्त्वाचं आहे, योग्य स्ट्रक्चर येणं फारच महत्त्वाचं आहे. शिवाय ह्याची चव सुद्धा बेसन टाकल्यामुळे वाढलेली आहे. तरी सुद्धा तुम्हाला एकदा ह्याची कन्सिस्टन्सी दाखवतो मी. पाहू शकता एकदम सरसरीत अशी कन्सिस्टन्सी आहे, यापेक्षा पातळ बनवू नका. आता ह्या नाश्त्यामध्ये कुरकुरीतपणा टिकून राहण्यासाठी इथे आपल्याला एक जिन्नस वापरायचा आहे.
अर्धा पॅकेट आपल्याला इनो वापरायचा आहे आणि थोडंसं वर पाणी वापरायचं आहे, म्हणजे इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे. आणि चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून घ्यायचं आहे, एकाच मिनिटापर्यंत फेटून सुद्धा घ्यायचं आहे एका बाजूने. आता फटाफट मी तुम्हाला नाश्ता बनवून दाखवतो, कारण की इनो चांगल्या प्रकारे या बॅटरमध्ये एकजीव झालेला आहे आणि बॅटर मस्त फुगलेला आहे. पाहू शकता परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. चला तर मंडळी, पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे.
तर मंडळी, इथे मी नाश्ता बनवण्यासाठी dosa तवा घेतलेला आहे. तुम्ही नॉनस्टिक तवा घेतला तरी चालेल. आणि हे परफेक्ट गरम झालं कसं ओळखायचं? परफेक्ट गरम झाल्यावर डोसे चांगले बनणार, नाहीतर डोसे तव्याला चिटकून राहण्याची जास्त शक्यता असते. पाणी घ्यायचं आहे आणि पाणी टाकायचं आहे. पाहू शकता पाणी नाचायला लागलेलं आहे, म्हणजे परफेक्ट गरम झालेला आहे आणि मस्त धूर निघतोय. आता पुसून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे आणि अगोदर आपल्याला तेल लावायचं नाही. तेल लावलं तर काय होणार माहिती आहे का, डोसे तुम्हाला पसरवायला येणारच नाही. म्हणून तेल न लावता अगोदर आपल्याला डोसे पसरवून घ्यायचा आहे. तवा चांगल्या प्रकारे गरम झाला, गॅस आपल्याला मंद आचेवर करायचा आहे. एक पळी बॅटर सोडायचा मधोमध आणि मधून आपल्याला गोल गोल फिरवायचा आहे आणि जितकं पातळ होणार तितका हा dosa एकदम कुरकुरीत होणार. पाहू शकता असं पातळ थर पसरवून घ्यायचा आहे आणि वरतून बॅटर सुकायची वाट पाहायची आहे 20 ते 30 सेकंदापर्यंत. असं 20 ते 30 सेकंदापर्यंत वरतून बॅटर सुकलं की वरतून थोडंसं आपल्याला तेल सोडायचं आहे. आता 1 ते 1.5 मिनिटापर्यंत मधून थोडासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला ह्याला भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मंडळी, मस्त असा रंग आलेला आहे, लाल रंग आलेला आहे. अशी कडं बाजूने उठायला लागली की आपल्याला हा dosa आता डिमोल्ड करायचा आहे. dosa अजिबात तव्याला चिटकणार नाही. ज्या पद्धतीने मी तुम्हाला संपूर्ण रेसिपी दाखवली आहे, टीप आणि टीप फॉलो करा, 100% सांगतो dosa एकदम कुरकुरीत होणार आणि खायला सुद्धा एकदम टेस्टी होणार. पाहू शकता मंडळी, मस्त असा रंग आलेला आहे आणि दिसायला जितका सुंदर दिसतो तितकाच खाण्यासाठी तांदळाच्या डोशासारखाच लागतो बरं का. तुम्ही वाटलंच तर ह्याला रोल सुद्धा करू शकता, कसंही करा पण dosa चवीला चांगला झालेला. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढतो. तर मंडळी, असे मस्त डोसे तयार झाले नाश्त्याला. तुम्ही पोहा आणि उपमा नक्कीच विसराल. पाहू शकता काय मस्त कुरकुरीतपणा आहे. जितका दिसायला चांगला दिसतो तितकाच खाण्यासाठी एकदम भन्नाट. कोणालाच कळणार नाही कुरमुऱ्यामध्ये दही मिसळून असा रिझल्ट येणार. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये.